नमस्कार. प्रथमतः सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि दिलगिरी व्यक्त करतो की सकाळी साडेदहाची आपली पत्रकार परिषद होती, परंतु पक्षाच्या अर्जंट एक जिल्हाध्यक्ष निवडी संदर्भात अकलूजवरून फोन आल्यामुळं ही मीटिंग ही पत्रकार परिषद आपण थोडीशी लेट घेतो आहे. आज पक्षाचा सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मागच्या दोन दिवसापूर्वी पुणे या ठिकाणी बालगंधर्व सांस्कृतिक भवन पुणे या ठिकाणी कार्यक्रम पार पडला. त्या अनुषंगाने आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे विचार तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं पांडे जिल्हा परिषद गटातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांसाठी व त्या भागातील गोरगरीब शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी मी आज आपल्या पत्रकार बांधवाच्या माध्यमातून देतोय. पहिली ते सातवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना आपण पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त वह्यांचं त्या ठिकाणी वाटप करणार आहे. तर त्या वह्यांच्या वाटपाचं स्वरूप असं असणार आहे की त्या विद्यार्थ्याला आपल्याला जर त्या शिक्षकाने सांगितलं की सातवीच्या विद्यार्थ्याला दहा वह्या लागत आहेत, तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या दहा वह्या देण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. तर या ठिकाणी त्या पांडे जिल्हा परिषद गटामध्ये एकूण पाच केंद्र आहेत, चार केंद्र आहेत, चार. तर त्या ठिकाणी करंजे एक केंद्र आहे, पोत्रे एक केंद्र आहे, जातेगाव एक केंद्र आहे आणि रायगाव एक केंद्र आहे. तर टोटल असे ह्या केंद्रामध्ये टोटल विद्यार्थी आहेत दोन हजार सातशे सहासष्ट. त्यापैकी पोत्रे केंद्रामध्ये, करंजे केंद्रामध्ये, जातेगाव केंद्रामध्ये आणि रायगाव केंद्रामध्ये. तर त्या ठिकाणी आपण काय केले, पहिलीचे विद्यार्थी एकूण आहेत चारशे शहाण्णव, दुसरीचे विद्यार्थी आहेत चारशे पस्तीस, तिसरेचे विद्यार्थी आहेत चारशे छप्पन, चौथीचे विद्यार्थी आहेत चारशे पंच्याहत्तर, पाचवीचे विद्यार्थी आहेत तीनशे पस्तीस आणि सहावीचे विद्यार्थी आहेत दोनशे अडुसष्ट आणि सातवीचे विद्यार्थी आहेत तीनशे एक. असा हा सगळा क्रमवारीचा पट आपण त्या त्या शाळेतल्या शिक्षकाकडून त्या त्या म्हणजे केंद्रातल्या प्रमुखांकडून आपण आपल्याकडे घेतलेला आहे. तर येणाऱ्या तेवीस तारखेपासून मला वाटतं सोमवारी सोळा तारखेला त्या ठिकाणी शाळा प्रारंभ होत आहेत. परंतु या पावसाच्या कारणास्तव जिथं आपण या वह्यांचं बुकिंग दिलं होतं त्या ठिकाणी लाईटचा थोडासा प्रश्न असल्यामुळे एक दोन तीन दिवस आपल्याला तिथं वह्या लेट मिळत आहेत. तर मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं की त्या जे केंद्रामध्ये शाळा येतात, पांडे जिल्हा परिषद गटामध्ये जी गावं येतात त्या गावांमध्ये तिथल्या पालकांनी म्हणजे माझी एक विनंती की बाबा त्यांचा कुठंतरी एक माझं एक सामाजिक कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि गोरगरीब शेतकरी, कारण आपण बघतो काही ठिकाणी की बाबा असे बरेचसे कुटुंब आहेत गरीब की ते त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी किंवा विद्यार्थ्यांनी जर दहा वह्या मागितल्या तर वडील म्हणतात की आत्ता आपण पाच घेऊ, नंतर पाच घेऊ. कुठंतरी त्या विद्यार्थ्याचं मन खचतं की बाबा आज आपल्याला शिक्षणासाठी पुरेसं साहित्यसुद्धा मिळू शकत नाही, म्हणून आपण हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्याला लागेल तेवढं साहित्य मग ते पूर्ण त्याच्या वर्षापुरतीचं आपण हे नियोजन करतोय की आता सातवीचा जो विद्यार्थी आहे तो पूर्ण त्याची सातवी होईपर्यंत त्या केंद्रातल्या आणि त्या शाळेवरच्या शिक्षकाबरोबर आपण कोऑर्डिनेशन ठेवणार आहे की त्या विद्यार्थ्याला बाबा एखाद्या विद्यार्थ्याला अचानक नवोदयाची परीक्षा आली त्या ठिकाणी जर त्याला पुस्तकं लागली तर ते पुस्तकंसुद्धा आपण त्या ठिकाणी देण्याचं ते काम करणार आहे. ह्या वह्यांच्या बरोबरच आपण काय केलं आहे, जे तिथं शाळेत साहित्य लागतं मग त्याच्याबरोबर आपण एक पट्टी देणार आहे, एक सिस्पेन्शन देणार आहे, एक चांगला पेन देणार आहे, एक शॉर्पनर देणार आहे आणि एक खोडरबर देणार आहे. त्याचं पण एक किट असणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं वाटप करणार आहे. तर मला त्या भागातल्या आणि त्या गावातल्या पालकांना विनंती करायची की आपण हे साहित्य आपल्याला शाळेमध्येच मिळणार आहे, तर कुठल्याही पालकाने स्वतःच्या खिशाला झळ लावून घेऊ नये. आपण त्या ठिकाणी दुकानदार जाताल आणि घेताल तर हा ह्या वह्या आणि त्या वह्या मग तुम्हाला विनाकारण ते पडून राहतील. म्हणून माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती त्या पालकांना की आपण कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी साहित्य घेण्याचा प्रयत्न करू नये. का तर मला वाटतं शासनाच्या मार्फत गणवेश दिला जातो आणि पुस्तकं दिले जातात, तर राहिला विषय फक्त हे साहित्य आणि वह्या, तर हे आपण त्या ठिकाणी वाटप करणार आहे.
अ, आता आता आपण जर पाहिलं जाऊ जाऊ जाऊ. अ, आता आपण अ, ज्या प्रकारे शाळांचा आणि पट विद्यार्थ्यांच्या पटसंख्येचा सर्व मुद्दा मांडला, त्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा आपण दत्तक घेणार आहात वर्षभरासाठी, म्हणजे त्याचं जो शैक्षणिक वर्ष आहे ते पूर्णतः घेणार आहे म्हणून सांगितलं. असे किती विद्यार्थी म्हणजे तुम्ही जे शिक्षणासाठी खर्च करू शकत नाहीत असे किती विद्यार्थी निवडलेले आहेत किंवा तसे काय शिक्षकांनी तुमच्याकडे डाटा दिलेला आहे का?
नाही, तशी शिक्षकांनी माहिती काही दिलेली नाही आहे. ज्यावेळेस पाचवी आणि सातवीसाठी मला वाटतं नवोदयच्या परीक्षा घेतल्या जातात तर त्या शिक्षकांना एखादा जर विद्यार्थी बाबा त्याची परिस्थिती नाही आणि तो हुशार आहे तर त्या विद्यार्थ्याला आपण त्या ठिकाणी म्हणजे जे पुस्तकं असतील ते काय जे अभ्यासासाठी त्याला जे लागणारं काय साहित्य ते आपण त्या ठिकाणी त्यांना देण्याचं काम करणार.
आपण याच्या आधी सुद्धा एक सामाजिक कार्यात, जसं आता तुम्ही शैक्षणिक कार्याचं तुम्ही सांगितलं, याच्या आधीपासून तुम्ही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसरपणे सहभाग घेताय. तुम्ही तुमच्या म्हणजे एक राष्ट्रवादीच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जिल्हा परिषद गटाच्या सदस्य असताना सुद्धा तुम्ही हे केलं, परंतु आता मग हे पक्षाचा वर्धापन दिनच का निवडला? कारण की इतर हे तुम्ही इतर म्हणजे कंटिन्यू तर करतच आहात ना.
या पक्षाचा वर्धापन दिन निवडला त्याच्या मागचं एक कारण आहे की आज पवारसाहेबांचं वय पंच्याऐंशी वय असताना सुद्धा साहेब म्हणजे त्यांची जे कामाची धडपड बघितली, त्यानंतर आपले कर्जत जामखेडचे आमदार रोहितदादा पवार असतील, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके साहेब असतील, नंतर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब असतील किंवा आपले करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील असतील, ह्यांच्या सगळ्याच्या बरोबर ज्यावेळेस काम करत असताना ज्या त्या पद्धतीने वेगवेगळं काम त्या माध्यमातून पाहायला मिळतंय, तर एक आपला बी कुठंतरी बाबा आपण बी जनतेचं काहीतरी देणं लागतोय आणि साहेबांचे विचार प्रत्येकांपर्यंत पोहोचण्यासाठी मी या ठिकाणी अशा प्रकारची वही त्या ठिकाणी ही केलेली आहे. तर त्याच्यामध्ये साय आज जे सध्या आपण बघतोय देशात असेल राज्यात असेल जे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायची, जाती जातीत भांडणं लावायचा प्रकार ज्या ठिकाणी घडतोय, तर ह्या हा साहेबांचा फोटो आहे. आपण म्हणतो की सर्व धर्म समभाव, साहेब सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी काम करतायत. त्याचबरोबर वारसा विचाराचा मार्ग संघर्षाचा महाराष्ट्र धर्म, आपण जे हा वहीवरती लोगो टाकलाय की त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा लोगो का जाणं गरजेचं आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अहिल्याबाई देवी होळकर असतील, त्यानंतर शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, फतिमा असतील, म्हणजे अनेक जे महापुरुष आहेत ह्या महापुरुषांचे विचार आपण ह्या वहीवरच्या पहिल्या पानावरती तो लोगो ह्या ठिकाणी घेतलेला आहे. मग आपलं ध्येय असं आहे की बाबा ह्या लोगोच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांपर्यंत हे काम पोहोचवावं आणि एक सामाजिक काम आपण हाती घेतलंय. इथून मागं तुम्ही म्हणले की काम एक सामाजिक कामाची आवड आहे, जेवढं शक्य होईल तेवढं आपलं करत राहायचं, हा माझा उद्देश आहे.
तालुक्याच्या कोणत्या गावात वाटप होणार आहे या वह्यांचं?
हा रायगावपासून सुरुवात होईल, ते वंजारवाडी असेल, लिंबेवाडी असेल, भोसा असेल, त्या ठिकाणी हिवरवाडी असेल, मांगी, पोत्रे, जातेगाव, खडकी, कामुने, आळजापूर, बिटरगाव श्री, त्याच्यानंतर देवीचा माळ, पांडे, भालेवाडी, करंजे, घारगाव, धायखिंडी, खांबेवाडी आणि पाडळी, पोटेगाव, बाळेवाडी, तरडगाव अशा ह्या सगळ्या गावांमध्ये ह्या वह्यांचं आणि ह्या साहित्याचं आपण वाटप करणार.
या कार्यक्रमासाठी
दुसऱ्या जिल्हा परिषद गटात वाटप करणार का तुम्ही?
दुसऱ्या जिल्हा परिषद गटात सध्या तर काय नाही आहे, कारण का जो आपण ज्या परिसरामध्ये मी काम करतोय त्या परिसरामध्ये आपण हा उपक्रम साजरा करतोय.
या वितरणाच्या कार्यक्रमासाठी पक्षाच्या वतीने कोणी वरिष्ठ येणार आहेत की?
मी आता करमाळ्याचे आमदार आपले नारायणआबा पाटील असतील, या भागाचे लोकप्रिय युवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील किंवा अहिल्यानगरचे खासदार निलेशजी लंके असतील, रोहितदादा पवार असतील, तसंच या ठिकाणी जे आपले तहसीलदार मॅडम असतील, करमाळ्याचे पी I आदरणीय मानेसाहेब असतील, ह्या सगळ्यांना मी ह्या कार्यक्रमाचं निमंत्रण त्या ठिकाणी देणार आहे. ह्या कार्यक्रमाचं स्वरूप मी असं ठेवणार आहे की जी मोठी गावं आहेत जिथं पहिली ते सातवीपर्यंत शाळा आहे त्या गावांमध्ये आपण स्वतः जाऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. परंतु जिथं वाडी वस्तीवरती एक पाच पंचवीसच विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी त्याच शाळेतले शिक्षक त्या विद्यार्थ्यांपर्यंत हे वह्या आणि हे किट पोहोचवायचं काम करतील.
मी आधीच्या प्रश्नात सुद्धा तुम्हाला तेच विचारलं की आपलं सामाजिक कार्य हे आधीपासून कंटिन्यू सुरू आहे आणि आता पक्षाचा वर्धापन दिन आहे आणि आपण त्या पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त हे हा सामाजिक उपक्रम घेत आहे, परंतु येत्या काही महिन्यांमध्ये एक दोन ते तीन महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागत आहेत. त्या निवडणुकाच्या अनुषंगाने म्हणजे हा आता कुठंतरी सामाजिक उपक्रम कुठंतरी आता मोठ्या प्रमाणात राबवला जातोय असं म्हणता येईल का?
तसं जर मी मी हे नाही म्हटलं पाहिजेत, परंतु आम्ही तुम्ही प्रश्न विचारलाय म्हणून मला त्याचं उत्तर देणं बंधनकारक आहे. ज्यावेळेस कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेस तर कुठलंही इलेक्शन नव्हतं. ही वही वाटप आणि हे किट वाटप हे तर निमित्त आहे, परंतु ज्यावेळेस कोरोनाची महामारी आली होती त्यावेळेस आपण पोत्रे या ठिकाणी शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर उभा केलं होतं. त्या ठिकाणी आपण कोविडच्या माध्यमातून सुद्धा असंच सामाजिक काम केलं होतं. त्याच्यामुळं असं काही नाही आहे की बाबा स्थानिक स्वराज्य संस्था आलेत म्हणून आपण हे काम करतोय. उद्या स्थानिक स्वराज्य संस्था जर बंद झाल्या तरी आपण आपलं सामाजिक काम बंद ठेवणार नाही आहे.
इतर ठिकाणाहून जर असं आता मगाचा एक प्रश्न होता की बाबा तुम्ही इतर जिल्हा परिषद गटामध्ये त्या ठिकाणी आपण जरी वह्या वाटप करणार नसाल परंतु त्या ठिकाणी जर असे गरजवंत विद्यार्थी जर आपल्याला मिळाले तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं हा सामाजिक उपक्रम पोहोचेल.
मला काय वाटतं, ज्या त्या भागामध्ये सामाजिक काम करणारे भरपूर कार्यकर्ते आहेत. मी आत्ताच आपण यायच्या अगोदर आमची साधक बाधक त्या ठिकाणी चर्चा होती की आपण महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो, डी जे लावतो, बँड लावतो, मोठं वाजत गाजत सगळ्या काही गोष्टी करतो, परंतु सगळ्या समाज घटकांच्या जे युवक कार्यकर्ते असतील धडाडीचे पुढं होऊन ते सगळं जे महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतात त्यांना माझी एक विनंती राहणार आहे इथून पुढं की ठीक आहे, महापुरुषांची जयंती साजरी झाली पाहिजेत, परंतु जर असं आज आपण समाजामध्ये बघितलं तर कितीतरी विद्यार्थी फक्त त्यांच्या परिस्थिती अभावी त्या ठिकाणी शिक्षणाचं त्यांना पूर्ण करता येत नाही. म्हणून मी त्यांना विनंती करणार आहे की बाबा आपण जर ह्या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर बऱ्यापैकी महापुरुषांना सुद्धा त्या ठिकाणी वाटेल की माझ्या ज्या माझ्या ह्या जयंतीनिमित्त माझा समाज कुणाला तरी मदत करतोय,
विचारांना पुढे घेऊन जातो.
विचारांना पुढे घेऊन जातोय. ह्या गोष्टी सगळ्यांनी जर लक्षात घेतल्या तर मला नाही वाटत की आत्ताच तुम्ही विचारलेला प्रश्न की बाबा त्या भागात जर अडचण आली तर त्या माध्यमातून काम पुढे चालू शकतं ना.
थोडं राजकीय भाऊंनी पाठिंबा दिलाय, आबांच्या गटावर काय परिणाम होईल?
मी भाऊंवरती आणि आबांवरती बोलण्या इतका मोठा कार्यकर्ता नाही आहे, परंतु ज्याच्या त्याच्या अडीअडचणी शेवटी ज्याला त्याला स्वातंत्र्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आहे, तसंच प्रत्येकाला ज्याला त्याला ज्याचं त्याचं शेवटी.
राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष म्हणून प्रश्न आहे की ह्या ठिकाणी युती आहेत किंवा आघाड्या आहेत, तर ह्या प्रवेशांचा उद्या आणखी काही प्रवेश होऊ घातलेले आहेत, तर पक्ष विचारधारेवर ठाम राहणार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत?
मी तालुका अध्यक्ष म्हणून एवढंच सांगू इच्छितो की या करमाळ्याचे आमदार आदरणीय नारायणआबा पाटील, या माढा लोकसभेचे खासदार आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील ह्यांच्या युती आघाडीचे अधिकार त्यांना आहेत, पण पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून मी माझ्या भूमिकेवर ठाम असेल की मी पक्षाबरोबर जिथं पक्ष असेल तिथं मी असेल.
या निवडणुकीत तुम्ही उभारणार आहेत का?
जनतेने जर जनतेने जर आपल्याला उभा राहण्यासाठी त्या ठिकाणी आग्रह केला तर जनतेची सेवा करण्यासाठी नक्की उभा राहू.
ही सगळी तयारी आहे ती त्याचीच आहे असं
नाही, असं काही नाही. मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की उद्या स्थानिक स्वराज्य संस्था जर बंद झाल्या तर हे काम माझं थांबणार नाही आहे. मला असं त्या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं की एका वेळी दुष्काळ पडला होता त्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्था नव्हत्या, कुठलं इलेक्शन नव्हतं, त्यावेळेस आपण चारा छावणीच्या माध्यमातून शेतकऱ्याला न्याय दिलाय.
तुमच्या म्हणजे सुरुवातीपासून तुमच्या बोलण्यातून असं येत आहे,
तुम्ही असं मागा बोलत बोलत म्हणला की राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष पर स्पर्धेत नाव कोणाचं आहे आघाडीवर आता?
निवड.
नाही, आजच निवड झाली. वसंतनाना देशमुख म्हणून त्यांचं त्या ठिकाणी आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आणि विजयदादांच्या धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वसंतनाना देशमुख पंढरपूर त्यांची जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड झाली.
तुमच्या मागाच्यापासून एक म्हणण्यातून येत आहे की म्हणजे पवार साहेब आहेत, त्याच्यानंतर रोहित पवार आहेत, त्यांचा उल्लेख तुम्ही सतत करतायत. नेमकी ही जी वह्या वाटपाची कल्पना आहे ती नेमकं कशातून सुचली तुम्हाला?
आता मी ज्यांच्या सहवासात आहे, आदरणीय रोहितदादा पवारसाहेब असतील, आदरणीय निलेशजी लंके साहेब असतील, हे कुठंतरी सामाजिक काम त्यांचं त्या ठिकाणी आपल्याला सुद्धा भासतंय, त्या माध्यमातून मी हे सगळं करतोय.
माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. ह्याचा परिणाम तालुक्याच्या राजकारणावर कसा होईल? का तर गेल्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला पाठिंबा होता त्यांचा.
नाही, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आता मागच्या काळामध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी एकत्र होते. आता त्यावेळेस जगताप साहेबांनी नारायणाबांना पाठिंबा दिला होता, परंतु आता त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. आता त्याचा परिणाम होणारच नाही अशातला भाग नाही, परंतु शेवटी ज्याची त्याची प्रत्येकाची विचारधारा, ज्याच्या त्याच्या अडीअडचणी, आता त्यांनी त्यांच्या आपणच त्यांची प्रतिक्रिया घेतली, त्यांनी प्रतिक्रियेतून सांगितलं की बाबा काही जनतेची कामं आहेत, काही विकास कामांसाठी मी एकनाथ शिंदे साहेबांकडे जातोय.
पुढचं सांगा की ते.
मला वाटतं वाघमारे साहेबांनी आणि तुम्ही त्या मागाशी मुरुमकर साहेबांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही काय राजकीय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था डोळ्यासमोर ठेवून हा हे कार्य करताय का? तर मला या ठिकाणी सगळ्या पत्रकार मित्रांनी एवढंच सांगायचं आहे की आपण सगळेजण सुज्ञ आहात. ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेस आत्ता जे सत्तेत बसलेलं सरकार आहे त्यांनी शेतकऱ्याची कर्जमाफी, सातबारा कोरा अनेक त्या ठिकाणी आश्वासनं दिली. मग माझ्यासारख्या एखाद्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी वह्या वाटप आणि पेन पेन्सिल खोडरबर वाटलं, ह्याचं काही राजकीय भांडवल होईल असं मला तर वाटत नाही. आणि मी का करू नये की बाबा एखादं सामाजिक काम असेल तर ते केलंच पाहिजेत ना.
राजकीय महत्वाकांक्षा आहे का?
माझा एक प्रश्न आहे.
राजकीय महत्वाकांक्षा मी तर आता तुम्हाला सांगितलं ना साहेब की मग प्रत्येक वेळेस आपण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी प्रत्येक महापुरुषाचा प्रत्येक राजकीय पक्ष त्या ठिकाणी वापर करतो, त्याच्यानंतर सगळं विसरलं जातं. आज मला सांगा शेतकऱ्याची काय अवस्था आहे. आज त्या ठिकाणी प्रहारचे सर्वासर्वे आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब आज पाचवा सहावा दिवस आहे आज त्या ठिकाणी ते अन्नत्याग करून उपोषणाला त्या ठिकाणी बसलेले आहेत, परंतु आणखीनही सरकारचं त्यांच्याकडे दुर्लक्ष आहे.
आज आज त्यांची रक्ताची उलटी झाली.
नाही, मी तर सांगितलं ना की आज बऱ्यापैकी त्या ठिकाणी महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी असतील त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी गेले, त्यांना पाठिंबा सुद्धा त्या ठिकाणी दिलाय. तर मला असं विनंती करायची की बाबा शासनाने हा शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणारा विषय आहे, तर त्या ठिकाणी शासनाने ताबडतोब लवकरात लवकर दक्षता घेतली पाहिजेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जो काल अहमदाबादमध्ये जे विमानाचा अपघातामध्ये दोनशे बेचाळीस मृत्युमुखी पडलेले जे आज त्या ठिकाणी त्यांच्या प्रत्येकाच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर त्या ठिकाणी मी माझ्या करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं भावपूर्ण अशी श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पण करतो.